Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत Holi special instant jalebi. Instant 10 मिनिटात जलेबी बनवायची आहे. तर इथे एक वाटी घेतलेला आहे मैदा, 2 चमच टाकायचा आहे दही, 1 चमच टाकायचा आहे तूप. तुपाने छान कुरकुरीत अशी जलेबी होते आणि जलेबीच्या पिठाला आपल्याला मुरू घालायचं नाही, काय नाही, अशी 10 मिनिटात जलेबी बनवून घ्यायची आहे. पिठाला करायचं आहे छान मिक्स. पीठ चुरायला थोडं कोमट पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आर्टिफिशियल कलर टाकायचा नाही, काय नाही, अशीच जलेबी बनवायची आहे बिना कलरची. जर असं एक धारीत असं बॅटर पडलं तर समजायचं आता हे बॅटर तयार आहे. मैद्याच्या बॅटरला बाजूला झाकून ठेवूया, तोपर्यंत पाक बनवून घेऊया. पाक बनवण्यासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखरमध्ये 1.5 वाटी पाणी टाकायचं. घट्ट आणि चिपचिपा असा एक तारीचा पाक बनवून घ्यायचा आहे. पाकामध्ये 2 फोडून टाकलेल्या इलायच्या टाकायच्या आहे. तुमच्याकडे केसर असेल तर केसर पण टाकू शकता. बघा, चिपचिपा आणि घट्ट असा एक तारी पाक तयार आहे. गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि जलेबी बनवण्यासाठी अशी फ्लॅट कढाई घ्यायची आहे, अशी खोल कढाई घ्यायची नाहीये. आणि जलेबी तळण्यासाठी टाकायचं आहे तूप. काही पण गोडाचे पदार्थ बनवले तर ते तुपामध्येच बनवायला पाहिजे. तुपाने पदार्थाला खूप छान चव येते. बघा, एकदम लम्स फ्री बॅटर झालेला आहे. अर्धा चमच टाकायचा आहे इनो फ्रूट सॉल्ट. इनोला छान बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे. लगेच बॅटर फुलते इनो टाकल्याबरोबर आणि याला जास्त वेळ ठेवायची गरज नाही, लगेच याची जलेबी बनवता येते. बघा, छान असं बॅटर झालेलं आहे, जलेबी बनवण्यासाठी तयार आहे. माझ्याकडे ही अशी बॉटल आहे जलेबी बनवण्यावाली. बॅटर या बॉटलमध्ये भरायचं आहे.
आणि झाकण करायचं आहे बंद. तूप गरम झालेलंच आहे. जलेबी बनवून घेऊया. जलेबी छान फ्राय झालेली आहे, काढून घेऊया. आणि गरम गरम जलेबीच पाकामध्ये टाकायची आहे. बघा एकदम रसभरी अशी जलेबी झालेली आहे. holi speshal jalabe कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.